स्वतःचा बचाव करण्याकरिता आपल्याकडे कोणकोणते पर्याय असतात, कायदा आपल्याला कोणकोणते संरक्षण देतो आणि आपल्या विरुद्ध होणाऱ्या कोणकोणत्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये संरक्षण देतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की नवीन फौजदारी कायदा, भारतीय न्यायसंहिता यामधील कलम अडोतीस हे यासाठीच महत्त्वाचं आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की जेव्हा शरीराच्या खाजगी बचावाचा अधिकार मृत्यूपर्यंत कधी वाढतो, म्हणजे आपण स्वतःच्या एखाद्या बचावाच्या कृत्यासाठी समोरच्या व्यक्तीचा जीवसुद्धा कधी घेऊ शकतो. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसमधील कलम अडोतीस हे खाजगी बचावाच्या अधिकाराशी संबंधित सर्वात महत्त्वाच्या तरतुदीपैकी एक आहे. कलम चौतीस, पस्तीस, छत्तीस यामध्ये अधिकाराचे अस्तित्व आणि व्याप्ती ही स्पष्ट करण्यात आलेली आहे आणि कलम सदोतीस खाजगी बचावाच्या अधिकाराच्या मर्यादा दर्शवते, म्हणजे आपले अधिकार कुठपर्यंत आहेत हे सांगते. आणि कलम अडोतीस विशेषतः अपवादात्मक परिस्थितीशी संबंधित आहे, जिथे स्वतःच्या खाजगी बचावासाठी एखाद्या हल्लेखोराच्या मृत्यूला सुद्धा जर आपण कारणीभूत ठरलो तरीसुद्धा आपला तो हक्क आहे असं समजलं जातं. कारण ज्यावेळी एखादी व्यक्ती स्वतःच्या जीवाला धोका करत असेल किंवा दुसऱ्याच्या जीवाला धोका करत असेल आणि तो धोका हा जीवितहानी होणारा असेल तर अशावेळी कलम अडोतीसप्रमाणे आपण आपलं संरक्षण करण्यासाठी समोरच्या व्यक्तीचा जीवसुद्धा घेऊ शकतो. आपल्याला ही गोष्ट माहीत असली पाहिजे की भारतीय न्यायसंहितेतील कलम अडोतीस हे जो जुना भारतीय दंडसंहिता होता त्यातील कलम शंभरची प्रतिरूप आहे आणि स्वसंरक्षणाच्या अधिकारातील हे महत्त्वाचं असं कलम आहे. आणि या कलमाबद्दल आपण आणखी जास्तीचं जाणून घेऊया. कलम अडोतीसमध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम अडोतीसमध्ये असं म्हटलेलं आहे की कलम सदोतीसमध्ये निर्दिष्ट केलेल्या निर्बंधानुसार शरीराच्या खाजगी बचावाचा अधिकार हल्लेखोराला स्वेच्छेने मृत्यू किंवा इतर कोणतीही हानी पोहोचवण्यापर्यंत विस्तारित आहे. म्हणजे एखादा व्यक्ती जर आपल्यावर चालून येत असेल, तो आपल्या जीवाला धोका करणार असेल आणि अन्य कोणकोणत्या गोष्टी करणार असेल तर आपण समोरच्या व्यक्तीवर हल्ला करू शकतो, स्वतःचा बचाव करू शकतो आणि त्यामध्ये जर त्याचा मृत्यू झाला तर हा एक अपवाद मानण्यात येतो. आपण पुढे या कलमामध्ये काय म्हटलेलं आहे आणि त्याचं स्पष्टीकरण काय आहे हे पाहूया. तर या कलमाप्रमाणे बचाव घेण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, तर तो हल्ला असा असला पाहिजे की ज्यामुळे आपला स्वतःचा मृत्यू होईल अशी भीती निर्माण होऊ शकते. यातील दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की समोरची व्यक्ती आपल्यावर अशा प्रकारचा हल्ला करणार आहे की ज्यामुळे आपल्याला गंभीर दुखापत होऊ शकते. दुसरं म्हणजे समोरची व्यक्ती हा बलात्कार करण्याच्या उद्देशाने हल्ला करीत असेल, अपहरण करण्याच्या उद्देशाने हल्ला करीत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला चुकीच्या पद्धतीने बंदिस्त करण्याच्या उद्देशाने हल्ला करीत असेल आणि ज्यामुळे त्या व्यक्तीला भीती वाटू शकते आणि त्याला त्याच्या सुटकेसाठी जे पोलीस अधिकारी असतात यांच्याकडे ते पोहोचू शकणार नाहीत, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण या अधिकाराचा वापर करू शकतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एखादा समोरून व्यक्ती आला आणि तो ॲसिड फेकण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्यामुळं आपल्याला गंभीर दुखापत होईल अशी आपल्याला भीती वाटत असेल तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला कायद्यानं अशा प्रकारचे अधिकार दिलेले आहेत की आपण स्वतःच्या संरक्षणासाठी समोरच्या व्यक्तीवर हल्ला करू शकतो आणि त्यामध्ये जर का समोरच्या व्यक्तीचा मृत्यू जरी झाला तरी तो एक अपवाद मानला जातो आणि आपली जी आहे ती स्वसंरक्षणाचा आपला अधिकार त्या ठिकाणी आपल्याला वापरता येतो. आता या प्रकरणांमध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण अशा प्रकारचा अधिकार वापरू त्यावेळी आपल्याला आपल्या मृत्यूची भीती वाटली पाहिजे. म्हणजे जर हल्ला असा असेल की ज्यामुळे आपला स्वतःचाच मृत्यू होऊ शकतो आणि आपण जर बचाव नाही केला तर आपला मृत्यू होऊ शकतो किंवा एखाद्या गंभीर स्वरूपाची दुखापत होऊ शकते, तर त्या परिस्थितीमध्ये जे आहे ते आपण स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण ह्या कायद्याच्या या कलमाचा आधार घेऊ शकतो. आणि यामध्ये जे आहे ते गंभीर स्वरूपाची जी दुखापत आहे त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की डोळ्यांची दृष्टी कायमची कमी होणं असो, कानांची श्रवणशक्ती कमी होण्याच्या सारखा एखादा हल्ला असेल किंवा चेहरा किंवा डोकं हे जे आहे हे कायमस्वरूपी विद्रुत विद्रूप करणं असेल किंवा हाड आणि दात फ्रॅक्चर करणं असेल, निखळणे असेल, जीव धोक्यात आणणारी जी आहे वीस दिवस किंवा त्याहून अधिक काळ तीव्र शारीरिक वेदना होणारी कोणतीही दुखापत असेल, अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आपल्या बाबतीतच घडणार असतील तर आपल्याला स्वसंरक्षणाचा अधिकार आहे. आणि जसं की मी आत्ता सांगितलं की बलात्कार करण्याच्या उद्देशाने जर का हल्ला केलेला असेल, अनैसर्गिक वासना पूर्ण करण्याच्या उद्देशाने जर का हल्ला केलेला असेल, अपहरण असेल आणि एखाद्या व्यक्तीला किडनॅपिंग करण्याचा प्रयत्न करत असतील, ॲसिड फेकण्याचा प्रयत्न करत असतील तर आपण बी एन एस कलम अडोतीसमध्ये या गोष्टींना म्हणजे आपल्या हातून जर एखादं कृत्य झालं तर याला अपवाद असं सम समजलं गेलेलं आहे आणि आपण कोणता गुन्हा केला असं होत नाही. आणि हे जे निर्बंध आहेत हे कलम सदोतीसमधील अटींच्या अधीन राहून आहेत. म्हणजे जर का निष्कर्ष आपण यातून पाहायचा झाला तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणीतरी समोरून येतं आहे, आपल्याला काही एखादं हत्यार जे आहे ते रोखतं आहे किंवा एखाद्या शस्त्रानं हल्ला करण्याचा प्रयत्न करतं आहे आणि त्यामध्ये आपला जीव जाऊ शकतो, त्यामध्ये आपल्याला गंभीर दुखापत होऊ शकते, आपल्या बाजूच्या व्यक्तीला गंभीर दुखापत होऊ शकते, त्याचा जीव जाऊ शकतो किंवा महिलांच्या बाबतीमध्ये काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे होऊ शकतात. तर त्या परिस्थितीमध्ये आपल्याला स्वसंरक्षणार्थ त्या समोरच्या व्यक्तीचा हल्ला परतवून लावण्याचा अधिकार आहे आणि त्यामध्ये त्या व्यक्तीला जो आहे तो काही जखमा झाल्या किंवा त्या व्यक्तीचा मृत्यू जरी झाला तर याला अपवाद असं मानलं जातं. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा.